हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते दलितमित्र डॉ अशोकराव माने यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार जाहीर झाला आहे. नांदणी येथील आदर्श समाजसेवक स्वर्गीय अपगोंडा कलगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा आदर्श समाजसेवक पुरस्कार 2023 देशभक्त रत्नापन्ना कुंभार, शिरोळ तालुका मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीचे संस्थापक चेअरमन दलितमित्र डॉक्टर अशोकराव कोंडिबा माने यांना, तर नांदणी कृषीभूषण पुरस्कार 2023 प्रगतिशील शेतकरी भूपाल बाबू शंभू शेटे यांना जाहीर झाला आहे. अशी माहिती अपगोंडा कलगोंडा पाटील स्मृती संयोजन समितीचे ॲडव्होकेट मनोज पाटील, बापू आंबी, रामगोंडा पाटील, अनिल धुळासावंत, पोपट बोरगावे, वैभव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. समन्वयादी समाजकारण, विकासाभिमुख राजकारण, सर्वसमावेशक धर्मनिरपेक्षता, चारित्र्यसंपन्न नेतृत्व आणि निस्वार्थी कर्तृत्व यांचा आपल्या कृतीतून आदर्श घालून देणाऱ्या स्वर्गीय अपगोंडा कलगोंडा पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी व विकासासाठी अहोरात्र धडपडणाऱ्या समाजसेवकाचा आदर्श समाजसेवक पुरस्कार व कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी राजकीय कृषीभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. डॉक्टर अशोकराव माने यांच्या आदर्श समाजकार्याची व भूपाल शंभू शेटे यांच्या कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हे पुरस्कार जाहीर करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर भीमराव गणपतराव पाटणकर यांच्या पशुधन संवर्धनाच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना विशेष सन्मानानं गौरवण्यात येणार आहे. युवा व्याख्याते, लेखक, विचारवंत व साहित्यिक प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या शुभ हस्ते नेमिनाथ जुगळे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील व नांदणीच्या सरपंच सौ संगीता तगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता नांदणी हायस्कूल नांदणी येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.